चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
भरपूर मताने नक्कीच विजयी होतील, पूर्ण खात्री आहे. आणि सगळ्यांनी आज मतदान करावं अशी सगळ्यांना विनंती आहे.
आज खूप वर्षांनी परत मतदान केले आणि जनतेचा कल हा नेहमी चांगल्याच बाजूने असतो आणि गेल्या दहा वर्षात आपण इतका भारताचा विकास झालेला बघतोय, तर यावेळेलाही जनता नक्कीच म्हणजे पॉझिटिव्ह मतदान करेल आणि पुन्हा एकदा मोदीजी सत्तेवर तर येतीलच आणि नारायण राणे साहेबांचा पण विजय होईल ही आशा आहे.
देशाचा मूड हा नेहमी मोदीजींबरोबरच राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे तो तसाच राहणार आहे. भारत एक बलवान देश बनणार आहे आणि त्याच्यासाठी संपूर्ण जनता मोदी साहेबांच्या मागे उभी आहे याची मला खात्री आहे. पवित्र हक्क असतो आपला मतदान हा आणि तो आपण सर्वांनीच बजावला पाहिजे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. उन्हाळ्याचे दिवस आहेत तरी दुपारची वेळ वगळता जर सकाळ आणि संध्याकाळ मतदान झालं तर लोकशाही अधिक बळकट होऊ शकेल असं मला वाटतं. तर आता कोकण एका वेगळ्या दिशेने जातोय. विकासाचा अजेंडा घेऊन आपल्याला काम केलं पाहिजे. असंख्य मुलं आपल्याकडे तरुण आशेने बघतायत की आपल्या त्यांना नोकऱ्या हव्या आहेत. फलोद्यानाचा हा जिल्हा आहे, त्याच्यामध्ये आमच्या बागायतदारांना चांगले दर मिळाले पाहिजेत, फूड प्रोसेसिंगच्या फॅसिलिटीज झाल्या पाहिजेत, इथं मच्छीमार राहतात त्यांना वेगवेगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, इथली शेती अधिक प्रगत झाली पाहिजे आणि इथल्या मत महिला बचत गटांच्या हातालासुद्धा त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे. ही अपेक्षा प्रत्येक नागरिकाची असते आणि त्याच्यासाठी विकास हा ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं मला वाटतं.
सपत्नीक.
आम्ही किमान पन्नास हजार तरी मताधिक्य अपेक्षित करतोय. हे सत्तर हजारापर्यंतसुद्धा सावंतवाडी मतदारसंघाचं जाऊ शकेल आणि एक लाखाच्यापेक्षा अधिक मतांनी आदरणीय राणेसाहेब विजयी होतील याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.